दादा, काय नाव आपलं? आता सध्या जर आपण बघतोय की समुद्रामध्ये आता सध्या बंदी आहे मासेमारीसाठी. या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये मत्स्य व्यावसायिक कोळी बांधव कसा उदरनिर्वाह करतात, काय सांगाल एकूणच?
माझं नाव आहे प्रल्हाद शंकर पाटील, अलिबाग महादेव कोळी समाजाचे मी गाव पाटील आहे. आता हे जे 2 महिने गव्हर्नमेंट बंदी बंदी ठेवते, 1 जून ते 31 जुलै, ते आमचे कोळी लोक काय उपाशी मारतात, नाही असेच काम नाही, काही नाही. त्याच्यासाठी पण गव्हर्नमेंटनी कोकण पॅकेज आणावा किंवा आणखी काहीतरी कोळी लोकांसाठी सुविधा करून द्यावी, जेणेकरून कोळी लोकांना उपासमारीची वेळ येणार नाही. अशा कारणाने की जे खाडीमध्ये पण जातात लोक, आता कोळी लोक मच्छीमाराला, जर पाऊस जास्त पडला तर प्रवाह वाढतो, त्याच्यामुळे मृत्यू पडण्याची शक्यता जास्त असते. आणि तसंच वारंवार जर विनंती करून कोळी लोकांनी राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, तर कधीच कोकण पॅकेज जाहीर करत नाही. तिथे विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो, का आणखी कुठला असू दे, शेतकरी आत्महत्या करतात, त्यांना लगेच जर आंदोलन केले तर तिथे गव्हर्नमेंट त्यांना लक्ष देतो आणि जास्त सुविधा पुरवते. पण कोकणावरती कधीच सरकारने कधीच आम्हाला मागण्या कुठल्याच नाही दिल्या आणि कोकण पॅकेज पण नाही दिलेत. तर जास्तीत जास्त करून राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, त्यांनी आमच्या कोकणावरती लक्ष द्यावे आणि आम्हाला सुविधा द्याव्या आणि कोकण पॅकेज पण जाहीर करावे.